Jungle. Audio Jungle. Audio Jungle. Audio
photo निकाला ना तेरे लिए मैंने.
नायब तहसीलदार ने लिया होगा ना.
काम पडत असेल तर काहीच फायद्याची गोष्ट नाही. आमची मागणी आहे की औरंगजेबची जी कबर आहे ती खोदून नाहीशी केली पाहिजे महाराष्ट्राच्या भूमी. म्हणजे अशा नराधमाची, म्हणजे ज्यांनी आपल्यावर आक्रमण केले, आपल्या आई बहिणींची आबरूवर हात टाकला, महाराष्ट्राची संपत्ती लुटली आणि आपल्या महाराष्ट्राला काळीमा फासला, भारताला काळीमा फासला, अशा औरंगजेबची कबर आपल्या महाराष्ट्राच्या भूमीवर असावी हे आपल्यासाठी शोकांतिकाच आहे. ती कब्र आपल्या महाराष्ट्राच्या भूमीवर यांनी नाहीशी करावी अशी आमची मागणी आहे.
ठीक आहे सर, शासनाला आपण जिल्हाधिकारी मार्फत.
मूर्तिजापूर SDO office येथे नराधम औरंग्या याची कब्र महाराष्ट्राच्या भूमीवरून काढून फेकण्यासाठी माननीय SDO साहेब येथे त्यांच्या ऑफिसला आम्ही निवेदन दिलेलं आहे. ज्या औरंगजेबनी आपल्या महाराष्ट्रावर वारंवार चढाया केल्या, आपल्या आई बहिणींच्या आबरूवर हात टाकले, महाराष्ट्राची लूट केली आणि भारताला काळीमा फासेल अशा जुन्या काळात त्यांनी कृत्य केले, अशा औरंग्याची कब्र आपल्या महाराष्ट्र शासनाच्या, आपल्या महाराष्ट्राच्या भूमीवरून काढून फेकण्यात यावी अशी आमची महाराष्ट्र शासनाला मागणी आहे. कारण अशा नराधमाची कब्र आपल्या महाराष्ट्राच्या भूमीवर असणे हे आपल्यासाठी कलंकाची बाब आहे आणि हे कलंक कुठेतरी आता पुसल्या गेलं पाहिजे अशी बजरंग दल, विश्व हिंदू परिषद यांच्या वतीने आमची मागणी आहे.